नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी रेसिपी नाही तर उखाण्यांचा व्हिडिओ करणार आहे. छान आपल्याकडे उखाण्याची छान परंपरा आहे. आता सगळ्याजणी नवऱ्याला नावाने हाक मारतात, तेव्हापासून उखाण्याचं महत्त्व थोडं कमी झालंय. पण मागं मात्र अशी मान्यता होती की नवऱ्याचं नाव जर घेतलं तर नवऱ्याचं आयुष्य कमी होतं. आता कालांतराने सगळ्या पद्धती बदलत जातात, ठीक आहे. पण उखाण्याची जी छान परंपरा आहे ना आपल्याकडे, की आपण खूप छान छान शब्दामध्ये आपल्या वेगवेगळ्या आपल्या थोड्याशा कलेला वाव देऊन वगैरे वेगवेगळ्या शब्दांमध्ये आपण उखाणे घेऊ शकतो. पण बऱ्याच जणी मात्र वर्षानुवर्ष ते हळदी कुंकाच्या राशी, हळदी कुंकवाचा सडा आणि अमुक दिवशी सासू सासरे हौशी वगैरे असे उखाणे घेत असतात. तसं पण काय असतं, बहुतेक सगळ्यांचं साधारण 1 ते 2 उखाणे ठरलेले असतात आणि बऱ्याच जणी तेच ते उखाणे घेत असतात. तर मी आज जरा वेगळे उखाणे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे आणि ते उखाणे जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा देते आणि या संक्रांतीच्या निमित्ताने आपण बऱ्याच जणी अजूनही महाराष्ट्रामध्ये हळदी कुंकवाची आपल्याकडे छान परंपरा आहे आणि बऱ्याच जणी आपण एकत्र येतो, हळदी कुंकवाचं वाण देतो घेतो आणि त्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी एक गंमत म्हणून, फन गेम म्हणून सुद्धा आता उखाणे घ्यायची पद्धत सुरू झालेली आहे. छान पद्धत आहे ती. तर त्यासाठी घ्यायला मी काही नवीन उखाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेय. भोगीच्या सणाने आपल्या संक्रांतीला सुरुवात होते. तर मी आधी भोगीचा एक उखाणा घेते. लेकुरवाळी भाजी आणि डाळ तांदळाची खिचडी, सोबतीला छान तीळ लावलेली खमंग बाजरीची भाकरी, बाजरीच्या भाकरीवर शुभ्र लोण्याचा गोळा. रवींद्ररावांचं नाव घेते, भोगीच्या निमित्ताने जमला मैत्रिणींचा मेळा. काळी चंद्रकळा त्याच्यावर चांदण्याची खडी, काळी चंद्रकळा त्याच्यावर चांदण्याची खडी. रवींद्ररावांचं नाव घेते, निदान हळदी कुंकवासारख्या समारंभाला तरी नेसावीच साडी. आली आली संक्रांत, खाऊन घेऊया लाडू वड्या गुळपोळी आणि शेंगापोळी. रवींद्ररावांचं नाव घेते, रथसप्तमीपर्यंत डाएटला मारू गोळी. संक्रांतीचा उत्सव सजतो पतंग, तिळगुळ, हलव्याचे दागिने आणि काळ्या साड्यांनी. रवींद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या निमित्ताने. लेकी सुनांचा संक्रांत सण, लेकी सुनांचा संक्रांत सण, बालगोपाळांना बोरन्हाण. रवींद्ररावांचं नाव घेते, मैत्रिणींना देते इको फ्रेंडली वाण. आणि आता शेवटचा उखाणा, सगळीकडे राममय वातावरण झालेलं आहे, तर त्यासाठी एक उखाणा मी घेणार आहे. रामराया परतताय स्वगृही, 492 वर्षांनी रामराया परतताय स्वगृही. रामनामाच्या गजराने दुमदुमून टाकू दिशा दाही, रामनामाच्या गजराने दुमदुमून टाकू दिशा दाही. रवींद्ररावांचं नाव घेऊन सांगते, 22 जानेवारीला रांगोळ्या काढीन, गोडधोड करीन आणि पणत्यांनी उजळून टाकीन घरदार मीही. धन्यवाद मंडळी. उखाण्यांचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला.